नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव गोकुळ जाधव सर. स्वागत आहे आपलं infinity police bharti academy या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत पिंपरी चिंचवड आयुक्तालयाला कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न जी के मध्ये आले होते. ठीक आहे, मागच्या वर्षी हा पेपर झाला होता पिंपरी चिंचवडचा, त्याच्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न मागच्या वर्षी आले होते त्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. तर शेवटपर्यंत कोणी कुठे जाऊ नका, हा व्हिडिओ नक्की बघा. आता आपण बघूया की त्याच्या आधी सर्वांना एक ध्येयवर्ती टू पॉईंट झिरो बॅच नावाची बॅच आम्ही काढलेली आहे इन्फिनिटी police bharti अकॅडमीने, ज्याच्यामध्ये आपल्याला प्रत्येक विषयाची तयारी करून घेतली जाईल. पी डी एफ स्वरूपामध्ये आपल्याला नोट्स मिळतील, लाईव्ह लेक्चरनंतर रेकॉर्ड स्वरूपात लेक्चर मिळतील आणि संपूर्ण एक वर्षाचा व्हॅलिडिटीचा कोर्स असणार आहे, ज्याची प्राईस आपल्याला फक्त पाचशे नव्याण्णव रुपयामध्ये आपल्याला इथे मिळत आहे. त्यामुळे सर्वांनी हा कोर्स लवकरात लवकर जॉईन करून घ्यायचा आहे आणि या कोर्सचा फायदा करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर बघूया की आपण मागच्या वर्षी पिंपरी चिंचवडला कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न आले होते. तर पहिला प्रश्न आपल्यासाठी आहे की खालीलपैकी कोणता प्रकल्प हा महाराष्ट्रातील नाही? जायकवाडी, नागार्जुन सागर, कोयना की येलदरी पूर्णा? सांगा बरं, कोणता प्रकल्प हा सध्या महाराष्ट्रातला नाहीये? जायकवाडी, नागार्जुन सागर, कोयना की येलदरी पूर्णा? सांगा बरं लवकर ऑनलाईन बघणाऱ्यांनी. बरोबर आहे, त्याचं उत्तर काय आहे? तर नागार्जुन सागर हा प्रकल्प महाराष्ट्रातला नाहीये. जायकवाडी आहे, कोयना आहे आणि अर्थातच येलदरी पूर्णा पण आहे. नागार्जुन सागर हा जो काही प्रकल्प आहे हा आहे कृष्णा नदीवर, कर्नाटक व तेलंगणा या दरम्यान, या दोन राज्यांदरम्यान हा प्रकल्प आहे. ठीक आहे, नागार्जुन सागर हा कृष्णा नदीवरती आहे आणि कर्नाटक त्याचबरोबर तेलंगणा राज्य यांच्या तो कर्नाटक त्याच्या सीमेवरती आहे. ठीक आहे, आणि त्याचबरोबर हा जो काही नागार्जुन, अजून एक सांगतो या संदर्भात की नागार्जुन श्रीशैलम, नागार्जुन श्रीशैलम व्याघ्र प्रकल्प, नागार्जुन श्रीशैलम व्याघ्र प्रकल्प हा सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प आहे भारतातला, सर्वात मोठा भारतातील व्याघ्र प्रकल्प. ही पण एक गोष्ट लक्षात ठेवा.
आता जायकवाडी कुठे आहे सगळ्यांना माहिती आहे. जायकवाडी प्रकल्प हा कुठे आहे? संभाजीनगरमध्ये, छत्रपती संभाजीनगर, बरोबर का नाही? आता छत्रपती संभाजीनगरमध्ये जायकवाडी हा प्रकल्प आहे, त्याच्या जलाशयाचं नाव आहे नाथसागर. त्यानंतर कोयना प्रकल्प कोयना नदीवर आहे सातारा या ठिकाणी, ज्याच्यावरती ज्याच्या जलाशयाचं काय नाव आहे? शिवसागर, बरोबर का नाही? आणि येलदरी पूर्णा प्रकल्प हिंगोलीमध्ये आहे, दक्षिण पूर्णा नदीवर, दक्षिण पूर्णा नदी. ठीक आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. नागार्जुन सागर कृष्णा नदीवरती आहे, कर्नाटक आणि तेलंगणामध्ये, बरोबर का नाही? नागार्जुन श्रीशैलम व्याघ्र प्रकल्प हा सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प आहे भारतातला. छत्रपती संभाजीनगर मध्ये जायकवाडी आहे, कोयना साताऱ्यामध्ये आहे आणि येलदरी पूर्णा हिंगोलीमध्ये आहे, दक्षिण पूर्णा नदीवर. तर दक्षिण पूर्णा नदी कोणाची उपनदी आहे? गोदावरीची. दक्षिण पूर्णा नदी कोणाची उपनदी आहे? तर गोदावरीची. त्यानंतर कोयना नदी कोणाची उपनदी आहे? भीमा नदीची. भीमेची उपनदी कोयना आणि दक्षिण पूर्णा कोणाची उपनदी आहे? गोदावरीची, बरोबर का नाही? या गोष्टी लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघूया. सातमाळा व हरिश्चंद्र बालाघाट या डोंगर रांगांमधून कोणती नदी वाहते? गोदावरी, नर्मदा, तापी की भीमा? सातमाळा व हरिश्चंद्र बालाघाट. ठीक आहे, एक गोष्ट लक्षात घ्या, थोडंसं आपण आपण डिटेलमध्ये बघूया या गोष्टी. जसं आता विंध्य पर्वत आहे सर्वात वरती, ठीक आहे, इथे विंध्य पर्वत, विंध्य पर्वतामधून कोणती नदी वाहते? विंध्य पर्वताच्या खाली कोणती नदी वाहते? ती नर्मदा. त्यानंतर खाली कोणता पर्वत आहे? सातपुडा. इथनं कोणती नदी वाहते? तापी. त्यानंतर इथं कोणता पर्वत आहे? सातमाळा, अजिंठा.
इथनं कोणती नदी वाहते? गोदावरी. नंतर आता खाली कोणता पर्वत आहे इथे? हरिश्चंद्र बालाघाट, हरिश्चंद्र बालाघाट, बरोबर का नाही? इथनं कोणती नदी वाहते? भीमा. नंतर इथं कोणता पर्वत आहे? शंभू महादेव. इथं कोणती नदी वाहते? कृष्णा. तर आता प्रश्न काय की सातमाळा व हरिश्चंद्र बालाघाट या डोंगरांमधून कोणती नदी वाहते? तर गोदावरी, बरोबर का नाही? सातमाळा अजिंठा आणि हरिश्चंद्र बालाघाट या दरम्यान कोणती नदी वाहते? तर गोदावरी नदी वाहते. समजलं का सगळ्यांना? ठीक आहे. तर नर्मदा काय उत्तर येईल? नर्मदा. विंध्य आणि सातपुडा. तापी काय उत्तर येईल? सातपुडा सातमाळा. आणि भीमा काय उत्तर येईल? हरिश्चंद्र बालाघाट आणि शंभू महादेव डोंगररांग. तर अशा पद्धतीने या नद्या वाहतात पर्वतांमधून. ठीक आहे, या गोष्टी अतिशय महत्वाच्या आहे. समजलं का? परत सांगतो एकदा लक्ष द्या. विंध्या पर्वत, सातपुडा पर्वत, नर्मदा नदी, सातपुडा पर्वत, सातमाळा पर्वत, तापी नदी, सातमाळा पर्वत, हरिश्चंद्र बालाघाट, गोदावरी नदी, हरिश्चंद्र बालाघाट, शंभू महादेव, भीमा नदी आणि शंभू महादेवच्या खाली कृष्णा नदी. अशा पद्धतीने या सगळ्या नद्या वाहतात. समजलं का? आता नर्मदा नदी जी आहे ती कुठे उगम पावते? अमरकंटक. अमरकंटक त्यांचे उगम पण परीक्षेला विचारतात. तापी नदी मुलताई या ठिकाणी, गोदावरी नदी त्र्यंबकेश्वर, भीमा नदी भीमाशंकर आणि कृष्णा नदी महाबळेश्वर. ठीक आहे, तर अशा प्रकारे या सर्व नद्या वाहतात आणि त्यांचे उगमस्थान. आता लक्षात घ्या, भारतातली सगळ्यात मोठी जर पश्चिम वाहिनी जर विचारली तर ती येणार नर्मदा नदी. ठीक आहे, सगळ्यात मोठी पश्चिम वाहिनी विचारली भारतातली तर ती येणार नर्मदा नदी. आणि महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी पश्चिम वाहिनी जर विचारली तर ती येणार तापी नदी. ठीक आहे, कळलं का सगळ्यांना? तर अशा पद्धतीने सर्व नद्या आहे. पुढे जाऊया आपण. भाववाढीमुळे पैशाचे मूल्य काय होते? वाढते, थोडे वाढते, घटते, यापैकी काही नाही. ठीक आहे, भाववाढ झाल्यानंतर काय होतं सांगा बरं?
भाववाढीनंतर पैशाचं मूल्य घटतं की वाढतं की अजून थोडं वाढतं? यापैकी नाही. तर लक्ष द्या, भाववाढीमुळे काय होतं तर पैशाचं मूल्य घटतं, बरोबर का नाही? हे एकमेकांशी इन्व्हर्सली प्रपोर्शनल आहे. भाव वाढ झाली, भाव वाढ झाली तर पैशाचं मूल्य कमी होणार, ठीक आहे. आणि भाव कमी झाला की पैशाचं मूल्य काय होणार? वाढणार, ठीक आहे. उदाहरणार्थ एक ब्रेड आहे समजा, तो जर आधी तीस रुपयाला मिळत असेल, भाववाढीनंतर तोच ब्रेड, भाव वाढ, ठीक आहे, भाव वाढ झाल्यानंतर तो ब्रेड कितीला मिळणार समजा पन्नास रुपयाला मिळणार, ठीक आहे. त्याच्यामध्ये पैशाची व्हॅल्यू काय झालेली आहे? कमी झालेली आहे, बरोबर का नाही? कारण की लोकांकडे जेव्हा पैसा वाढतो, ठीक आहे, जेव्हा लोकांकडे पैसा वाढतो त्यावेळेस महागाई वाढते, बरोबर. आणि महागाई वाढली की पैशाचं मूल्य जे आहे ते कमी होतं, ठीक आहे. याच्यामध्ये काय होतं नंतर पैशाचं मूल्य कमी होतं आणि पैशाचं मूल्य कमी झाल्यामुळे आणि भाव वाढल्यामुळे बचत दर जो असतो, बचत दर, बचत दर देशाचा जो काही बचत दर आहे, ठीक आहे, सेव्हिंग जी काही गोष्ट आहे ती बचत लोक करणार की नाही करणार अशा वेळी? तशा वेळेस बचत दर काय होतो? कमी होतो, ठीक आहे. अशा वेळेस सॉरी बचत दर अशा वेळेस वाढतो, ठीक आहे. अशा वेळेस काय होतो? बचत दर वाढतो, ठीक आहे. अशा वेळेस बचत दर वाढतो आणि भांडवल निर्मिती अशा वेळेस कमी होते, ठीक आहे. कळलं का? पुढे जाऊया. डलहौसी हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? हिमाचल प्रदेश, पश्चिम बंगाल, उत्तराखंड की उत्तर प्रदेश? सांगा बरं, डलहौसी हे जे काही थंड हवेचे ठिकाण आहे ती कोणत्या राज्यात आहे? हिमाचल प्रदेश, पश्चिम बंगाल, उत्तराखंड की उत्तर प्रदेश?
लक्षात घ्या, डलहौसी हे जे काही थंड हवेचं ठिकाण आहे डलहौसी, ते कुठे आहे? हिमाचल प्रदेशमध्ये आहे. ठीक आहे, डलहौसी, लॉर्ड डलहौसीच्या नावावरून डलहौसी हे ठिकाण पडलेलं आहे. लॉर्ड डलहौसीबद्दल सगळ्यांना माहितीच आहे. हा भारताचा गव्हर्नर होता, गव्हर्नर जनरल. याच्याच काळामध्ये रेल्वे आली अठराशे त्रेपन्नला, तार यंत्रणा आली, टपाल यंत्रणा आली, बरोबर का नाही? त्याचबरोबर विधवा पुनर्विवाह हा कायदा देखील अठराशे छप्पन्न साली लॉर्ड डलहौसीच्या काळामध्ये झाला, विधवा पुनर्विवाहाचा. त्याचा पुरस्कार कोणी केला होता? पंडित ईश्वरचंद्र विद्यासागर. ठीक आहे, याचा पुरस्कार कोणी केला होता? पंडित ईश्वरचंद्र विद्यासागर आणि विष्णू शास्त्री पंडित. ही पण एक गोष्ट लक्षात ठेवा. ठीक आहे, यांचा पुरस्कार केला होता लॉर्ड डलहौसीने, तो कायदा काय केला होता? संमत केला होता. पुढे जाऊया. भारतीय दंड संहिता अठराशे साठ याऐवजी खालीलपैकी कोणता कायदा अंमलात आला आहे? भारतीय दंड संहिता दोन हजार तेवीस, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस की यापैकी नाही? सांगा बरं, भारतीय दंड संहिता ऐवजी कोणता कायदा सध्या आलेला आहे? ऑनलाईन बघणाऱ्यांनी लवकरात लवकर व्हिडिओ शेअर करायचा आहे जास्तीत जास्त लोकांपर्यंत आणि जॉईन व्हायचं आहे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे, लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि उत्तर देण्यासाठी सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. भले उत्तर चुकू द्या पण उत्तर द्या सर्वांनी. हां, तर याचं उत्तर काय आहे की भारतीय न्याय संहिता. ठीक आहे, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस हे त्याचं आता नवीन नाव आहे. भारतीय दंड संहिता ऐवजी काय झालं तर भारतीय न्याय संहिता. आता हा जो कायदा हा दोन हजार तेवीसचा कायदा आहे, कारण की राष्ट्रपतीला मंजुरी मिळाली होती तेव्हा.
बरोबर काय? आणि एक जुलै दोन हजार चोवीस पासून हा कायदा काय झालाय, लागू झालाय. ठीक आहे. आणि या संदर्भात पहिला एफ आय आर हा ग्वाल्हेर या ठिकाणी मध्य प्रदेशमध्ये पहिला एफ आय आर दाखल केला होता. ठीक आहे, पुढे जाऊया. अनुच्छेद तीनशे सत्तर हे भारतीय राज्यघटनेमधून वगळल्याने खालीलपैकी कोणता परिणाम झाला? जम्मू काश्मीरमध्ये बाहेर राज्यातील व्यक्तींना ज जमीन खरेदी करणे शक्य झाले. संसदेने पारित केलेले कायदे जम्मू काश्मीरला देखील लागू. जम्मू काश्मीर देखील जम्मू काश्मीरला देखील भारताच्या इतर प्रदेशांप्रमाणे दर्जा, की वरीलपैकी सर्व. तर तीनशे सत्तर हटवल्यानंतर कोणता परिणाम झाला बरं, सांगा लवकर. बरोबर आहे, लक्ष द्या. तीनशे सत्तर हटवल्याने हे सगळे परिणाम झाले वरचे. पूर्वी काय व्हायचं की जम्मू काश्मीरमधल्या बाहेरच्या व्यक्तींना जम्मू काश्मीरमध्ये जमीन घेणं शक्य नव्हतं, परंतु आता जमीन घेणं शक्य झालेलं आहे. सगळे जे काय कायदे संसदेचे सगळे जम्मू काश्मीरला लागू होणार आता. पूर्वी कसं व्हायचं आपण बघा वाचायचो की जम्मू काश्मीरमध्ये जम्मू काश्मीर वगळून असं वाचायचो आपण कंसामध्ये, परंतु आता जम्मू काश्मीरला देखील ते कायदे लागू होणार आणि इतर राज्यांप्रमाणेच त्याला दर्जा मिळालेला आहे. जसं आता महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, केरळ या सगळ्या राज्यांप्रमाणेच त्याला देखील दर्जा मिळालेला आहे. आधी याची स्वतंत्र राज्यघटना होती जम्मू काश्मीरची, ती पण आता राहिलेली नाही. स्वतंत्र ध्वज होता स्वतःचा, तो ध्वज पण आता राहिलेला नाही, बरोबर का नाही? आणि त्या ठिकाणी खरेदी करणारं, जमीन खरेदी करणारं, जमीन खरेदी करणारे महाराष्ट्र हे पहिले राज्य ठरलं होतं, बरोबर का नाही? आता जम्मू काश्मीरला त्यांनी मग काय केलं नंतर केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा दिला, बरोबर का नाही? ठीक आहे, त्यामुळे लडाख व जम्मू व काश्मीर हे दोन राज्य तयार झाले. हे दोन केंद्रशासित प्रदेश, दोन केंद्रशासित प्रदेश निर्माण झाले, बरोबर का नाही? एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणावीसला हे दोन केंद्रशासित प्रदेश निर्माण झाले. ठीक आहे. आता अजून एक ॲडिशनल इन्फॉर्मेशन की सव्वीस जानेवारी दोन हजार वीस रोजी दादरा नगर हवेली, दमन व दीव हे दोन राज्य यांचं एकत्रीकरण झालं व नवीन केंद्रशासित प्रदेशांनी निर्माण केला. ठीक आहे, त्यांचं एकत्रीकरण केलं आणि एक नवीन केंद्रशासित प्रदेश म्हणून निर्माण केला. कळलं का सगळ्यांना? पुढे जाऊया. श्री श्रीमती द्रौपदी मुर्मू या भारताच्या कितव्या राष्ट्रपती आहेत? चौदाव्या, पंधराव्या, सोळाव्या की सतराव्या? सांगा बरं. चौदाव्या, पंधराव्या, सोळाव्या की सतराव्या? सांगा बरं. कितव्या राष्ट्रपती बरं द्रौपदी मुर्मू? तर लक्षात घ्या, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू ह्या कितव्या राष्ट्रपती आहे? पंधराव्या राष्ट्रपती आहेत. हे कितव्या राष्ट्रपती आहेत त्या? पंधराव्या राष्ट्रपती आहेत. राष्ट्रपती बद्दल आपण जरा माहिती घेऊ. राष्ट्रपतीचा कलम जर विचारला परीक्षेला तर काय येणार? बावन्न, बरोबर का नाही? कलम त्रेपन्न काय? कलम त्रेपन्न मध्ये दिलेलं आहे राष्ट्रपतीकडे केंद्राचे सर्व कार्यकारी अधिकार असतील, केंद्राचे सर्व कार्यकारी अधिकार असतील. तर कलम चोपन्न मध्ये काय दिलेलं आहे? चोपन्न व कलम पंचावन्न राष्ट्रपतीच्या निवडणुकी संदर्भात त्यामध्ये माहिती दिलेली. ते कलम चोपन्न आणि पंचावन्न मध्ये काय दिलंय? राष्ट्रपतीच्या निवडणुकी संदर्भात. कलम छप्पन्न मध्ये काय आहे? राष्ट्रपती किती वेळा कितीही वेळा राष्ट्रपती होऊ शकतो.
बरोबर. त्यानंतर कलम एकोणसाठ मध्ये काय दिलंय? सेवा शर्ती. कलम साठ मध्ये काय दिलंय? शपथविधी. कलम एकसष्ट मध्ये काय दिलंय? महाभियोग. कलम बहात्तर मध्ये काय दिलंय? क्षमादान. ठीक आहे, सगळे अतिशय महत्वाचे कलम तुम्हाला देतोय मी राष्ट्रपतींचे. कलम बावन्न, कलम त्रेपन्न, कलम चोपन्न पंचावन्न, कलम छप्पन, कलम एकोणसाठ, कलम साठ, कलम एकसष्ट, कलम बहात्तर, कलम एकशे तेवीस वटहुकूम, कलम एकशे त्रेचाळीस राष्ट्रपती सल्ला मागतो सर्वोच्च न्यायालयाकडून. ते सगळे अतिशय इम्पॉर्टंट कलम आहेत. ठीक आहे, हे पाठच करून ठेवा. कोणकोणते? कलम बावन्न, त्रेपन्न, चोपन्न पंचावन्न, छप्पन, एकोणसाठ, साठ, एकशे तेवीस, एकसष्ट, बहात्तर, एकशे त्रेचाळीस. हे सगळे कलम राष्ट्रपतीच्या संदर्भातले महत्त्वाचे कलम आहेत. तसे बरेच कलम आहे अजून, परंतु राष्ट्रपतीच्या संदर्भात जर कधी प्रश्न आला कलमांवरती तर यापैकीच एक कलम येऊ शकतो. ठीक आहे, पुढे जाऊया. सन एकोणीसशे बेचाळीसच्या चले जाओ छोडो भारत चळवळी दरम्यान मुंबईमध्ये काँग्रेस रेडिओ हे सिक्रेट रेडिओ स्टेशन आंदोलनाच्या बातम्या प्रसारित करण्याकरिता कोणी सुरू केले? विठ्ठलभाई झवेरी, चंद्रकांत झवेरी, बाबूभाई ठक्कर की वरीलपैकी सर्व? सांगा बरं, हे सिक्रेट रेडिओ स्टेशन कोणी सुरू केलं होतं? सांगा बरं लवकर ऑनलाईन बघणाऱ्यांनी. ऑनलाईन बघणारे लवकर सांगा, बरेच जण आज उत्तर देत नाहीयेत.
तर लक्ष द्या, हे जे काही सिक्रेट रेडिओ स्टेशन हे कोणी सुरू केलं तर वरीलपैकी सगळ्यांनी सुरू केलं होतं. विठ्ठलभाई झवेरी, चंद्रकांत झवेरी, बाबूभाई ठक्कर या तिघांनी मिळून हे तिघांनी हे रेल्वे जे काही रेडिओ स्टेशन आहे ते सुरू केलं होतं. नागपूर करारामधील खालीलपैकी कोणती प्रमुख तरतूद नव्हती? मुंबई, मध्यप्रांत व हैदराबाद राज्यातील सर्व सलग मराठी भाषिकांचे एक राज्य बनवून मुंबई ही त्याची राजधानी बनवावी. प्रशासकीय कामकाजाच्या दृष्टीने महाराष्ट्र राज्याचा एकच विभाग असावा. या राज्याचे उच्च न्यायालय मुंबई व नागपूर येथे असावे. नागपूर ही नव्या राज्याची उपराजधानी करून दरवर्षी राज्य विधिमंडळाचे किमान एक अधिवेशन तेथे भरवावे. आता याच्यापैकी नागपूर करारामध्ये कोणती तरतूद नव्हती असं विचारलंय त्यांनी. तर लक्षात घ्या, नागपूर करार जो आहे त्याच्याबद्दल थोडीशी माहिती घेऊ आपण. हा करार झाला अठ्ठावीस सप्टेंबर अठराशे त्रेपन्न रोजी. ठीक आहे, हा करार केव्हा झाला? अठ्ठावीस सप्टेंबर अठराशे त्रेपन्न रोजी हा करार झाला. आता ह्या करारामध्ये काय दिलं होतं तर मुंबई, मध्यप्रांत व हैदराबाद या राज्यातील सगळे मराठी भाषिकांचं एक राज्य बनवायचं. कोणकोणता? मुंबई, मध्यप्रांत आणि हैदराबाद या सगळ्यांचं मिळून एक राज्य बनवायचं आणि मुंबई त्याची काय बनवायची? राजधानी बनवायची. त्यांचं असं पण ठरलं होतं की मुंबई उच्च न्यायालय आणि नागपूर उच्च न्यायालय असे दोन्ही ठिकाणी उच्च न्यायालय पाहिजे आणि नागपूरला काय करायचं? उपराजधानी बनवायचं आणि किमान एक अधिवेशन त्या ठिकाणी भरवायचं. सगळ्यांना माहिती आहे की आपलं जे काही हिवाळी अधिवेशन आहे ते हिवाळी अधिवेशन हे नागपूरला भरतं, बरोबर का नाही? आणि पावसाळी अधिवेशन मुंबईला भरतं. त्याचबरोबर मुंबई, नागपूर आणि पणजी या तीन ठिकाणी आपले काय खंडपीठ पण आहेत, बरोबर. फक्त हे चुकीचं याच्यामध्ये ही तरतूद त्याच्यामध्ये नव्हती की प्रशासकीय कामकाजाच्या दृष्टीने महाराष्ट्र राज्याचा एक विभाग असावा हे त्याच्यामध्ये नव्हतं. ठीक आहे, हे गोष्ट लक्षात ठेवा. आता हा जो काय करार आहे हा करार कोणकोणत्या व्यक्तींनी केला होता त्यांचं नाव मी इथं लिहितो. याच्यामध्ये होतं यशवंतराव चव्हाण, त्याचबरोबर आबासाहेब खेडकर आणि रामराव पाटील.
ठीक आहे, तर हे सगळे व्यक्ती ह्या करारामध्ये होते. कोण कोण होते? यशवंतराव चव्हाण होते, आबासाहेब खेडकर होते आणि रामराव पाटील. या तिघांनी मिळून हा करार केला होता. ठीक आहे, या तिघांचा तिघं या करारामध्ये होते सिग्नेचर करण्यासाठी. या तिघं या करारामध्ये होते सिग्नेचर करण्यासाठी. पुढे जाऊया. सन दोन हजार पंचवीस साली जी ट्वेंटी परिषदेचे अध्यक्षपद कोणत्या देशाकडे होते? ठीक आहे, अमेरिका, ब्राझील, दक्षिण आफ्रिका की चीन? सांगा बरं काय उत्तर याचं. अमेरिका, ब्राझील, दक्षिण आफ्रिका की चीन? लवकर उत्तर द्या. तर लक्षात घ्या, याचं उत्तर काय येणार? तर दक्षिण आफ्रिका. ठीक आहे, दोन हजार पंचवीस साली कोणाकडे होतं? तर दक्षिण आफ्रिकेकडे होतं. ठीक आहे, आता आपण जी ट्वेंटी बद्दल जरा माहिती घेऊ थोडीफार. जी ट्वेंटी म्हणजे group of twenty. Group of twenty. Twenty काय आहे? सगळे देश आहेत. ठीक आहे, वीस देश म्हणजे ग्रुप ऑफ ट्वेंटी. आता एकवीस झाले आहेत, लक्षात घ्या. आता सध्या किती देश याच्यामध्ये सदस्य? सदस्य सध्या याच्यामध्ये किती आहे? एकवीस. आता ही जे काय